नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला टोमॅटोचं लोणचं दाखवणार आहे. याचा आपण टोमॅटोचा मधला भाग असा काढून घेऊया आणि नंतर टोमॅटोचे असे मोठे स्लाइस केले तरी चालेल, कारण आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. आता आपण हे सगळे टोमॅटो असे कापून घेऊया. आता हे मी टोमॅटो कापून घेतलेले आहे, त्याचा पुढचा भाग कापलेला आहे, बाकीचे सगळे टोमॅटो कापून घेतलेले आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया. आता मी हे मिक्सरमध्ये काढलेले आहे. यात एक चमचा मीठ घालून घेते आहे, कारण लोणच्याला मीठ जरा जास्त लागतं. त्याच्यातच चिंचेची पेस्ट आहे ती एक चमचा घालून घेते आहे. जास्त घालत नाही कारण टोमॅटो पण आंबटच असतात. आणि ह्याच्यात एक चमचा साखर घालून घेते आहे, म्हणजे आंबट तिखट गोड अशी चव लागली पाहिजे. आता आपण हे बारीक करून घेऊया. आता हे मी टोमॅटो वाटून घेतलेले आहे, पण त्याच्यात पाणी अजिबात घातलेलं नाहीये. आता हे जे आहे ते टोमॅटोचं पाणी आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया पॅनमध्ये. आता हे मी दीड किलो टोमॅटो घेतले असल्यामुळे मी दीड वाटी तेल घेत आहे. आता हे आपण तेल तापवून घेऊ. ही मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. या वीस लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. पंधरा कढीपत्त्याची पानं आहेत. एक चमचा लाल तिखट आहे. हिंग छोटा एक चमचा, लोणच्याचा मसाला एक मोठा चमचा आणि मोहरी छोटा एक लहान चमचा. आता आपण तेल तापलंय, त्याच्यात मोहरी घालून घेऊया.
आता आपण मोहरी तडतडून झालेली आहे. आता लसूण घालून घेऊ. लसूण हा थोडं जरा लाल होऊ दे, तोपर्यंत कढीपत्त्याची पण पानं घालून घेऊया. आता ह्या तीन लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, त्या तेलात परतून घेते. हळद घालून घेते आणि ही लाल मिरची पावडर मी एक मोठा चमचा घे घालून घेतला आहे. याने रंग फार छान येतो म्हणून तो तेलातच टाकावा. आता हा हिंग घालायचा आहे, तो एक अर्धा चमचा हिंग घालून घेते. आता हे आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता टोमॅटो आहे ते एकदम बारीक करायचे नाही, एकदम पेस्ट नाही करायची, अशी ठेवायचं, पण हळूहळू घालून घ्या, कारण टोमॅटोचं पाणी असल्यामुळे उडण्याची शक्यता आहे. आता हे सगळेच टोमॅटो घालून घेते आणि हे आपण आता चांगले परतून घेऊया. तेल तेल चांगलं बाहेर सुटेपर्यंत परतून घेऊया. आता हे साधारण एक दहा मिनिटं तरी लागतील.
आता हे आपलं टोमॅटोचं लोणचं तयार होत आलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझे पुढील व्हिडिओ सर्व व्हिडिओ आपल्याला रेसिपीज बघायला मिळतील. आता हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. त्याच्यात हा मी लोणच्याचा तयार मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे कोणताही मसाला असेल तो वापरा तुम्ही. इव्हन घरातला केलेला असला तरी चालेल, बाहेरून रेडी घेतला तरी चालेल. मसाला घातल्यावर जास्त वेळ उकळवू नका, नाहीतर लोणचं थोडं कडू होण्याची शक्यता असते. आता हे एक पाच मिनिटात मी बंद करते. आता माझं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. आता हे आपलं टोमॅटोचं लोणचं तयार झालेलं आहे. धन्यवाद.